सुरुवात.
हो.
पहलगामाच्या हल्ल्यानंतर भारतीय जनता कारवाई मागते पाकिस्तानच्या विरोधात, अशी असणारी परिस्थिती आहे. आठवड्याभराच्या वरती वेळ निघून गेली तरी सरकारकडून कुठल्याही पद्धतीचं इंडिकेशन मिळत नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. नॉर्मल जीवन चालले असंच त्या ठिकाणी भासवल्या जाते, अशी परिस्थिती आहे. पाकिस्तानचं दी डॉन म्हणून असणारं जे पेपर आहे त्या वर्तमानपत्रामध्ये एक बातमी आलेली आहे आणि ती म्हणजे जेसन मिलर नावाची व्यक्ती आहेत की डोनाल्ड ट्रम्प यांचे मित्र आहेत म्हणून सांगितलं जातं त्यांना, आणि ते या अगोदर डोनाल्ड ट्रम्प यांचे असणारे फॉर्मर ॲडवायसर होते, त्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. आता ही नेमणूक नेमकी पाकिस्तानवरती जी ॲक्शन घ्यायची आहे ते ॲक्शन घेण्यासाठी या ॲडवायसरकडून परमिशन मागितल्या जाणार का? आणि भारत सरकारचं असणारं आणि ॲक्शन जी आहे ती अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प जोपर्यंत मान्यता देत नाही तोपर्यंत होणार नाही का? दी डॉन ह्याच्या बातमीनंतर अनेक प्रश्न हे उद्भवतात आहेत. कालच सगळ्या यूट्यूब चॅनल्स पाकिस्तानमधल्या बंद केल्या. चांगली गोष्ट आहे, त्याचं स्वागत आम्ही असताना करतो, परंतु माहिती मिळवण्यासाठी लोकांनी इकडे तिकडे फिरण्यापेक्षा आम्ही असताना भारतीय जनता पक्षाला त्यांचे राष्ट्राध्यक्ष जे आहेत JP Nadda, त्याच्याचबरोबर पंतप्रधान जे आहेत नरेंद्र मोदी, अमित शाह यांना आम्ही असताना विचारतोय की खरंच तुम्ही असताना जेसन मिलर जे फॉर्मर ॲडवायसर होते डोनाल्ड ट्रम्पच्या सरकारमध्ये, त्यांची तुम्ही नेमणूक केली आहे का?
आणि दुसरी गोष्ट, तिकडनं परवानगी आल्याशिवाय आपण कारवाई करणार नाही का, याचा खुलासा भारतीय जनतेला पंतप्रधानांनी करावं असं आवाहन आम्ही या ठिकाणी करतो. आपण विचारा.
सर, काय आहे म्हणजे या जेसन मिलरचा नेमका रोल काय वाटतोय, म्हणजे कशासाठी संपूर्ण?
त्याला आत्ताच नेमलेलं आहे, लॉबिंग करण्यासाठी नेमलेलं आहे असं सांगितलं जाते. आणि आत्ताच्या परिस्थितीमधलं लॉबिंग जर आपण बघितलं तर कारवाई, पाकिस्तान विरुद्धची जी कारवाई आहे त्या कारवाईच्या संदर्भातलं लॉबिंग करण्यासाठी त्यांना नेमण्यात आलेलं आहे का? आणि त्यांना महिन्याला $1,50,000 त्या ठिकाणी दिल्या जाणार आहे. आता तो वर्षभराचा असणारा कॉन्ट्रॅक्ट आहे. तेव्हा फॉरेन मिनिस्ट्री असताना आपल्याला हे जेसन मिलर नावाचे सारखी व्यक्ती नेमण्याची काय गरज आहे याचा खुलासा शासनाने मोदी सरकारने करावा अशी मागणी आम्ही त्या ठिकाणी करतो.
सर, पण हे सर, हा जर असा असेल तर हा खूप मोठा धक्का असेल म्हणावं लागेल की एकंदरीतच जर बघितलं.
एकंदरीत याचा अर्थ असताना फॉरेन मिनिस्ट्री योग्य काम करत नाही म्हणून तुम्हाला एक्सटर्नल एजन्सी का काम करायला लावावी लागते अशी परिस्थिती आहे.
पण सर, आपल्याकडे NSA आहे, IB आहे, RAW आहेत, या सगळ्या ज्या यंत्रणा आहेत या सगळ्या मग कुचकामी ठरतात असं वाटत नाही?
ते मी म्हणून म्हणालो ना की ह्या योग्य काम करत नाहीत म्हणून तुम्हाला एक्सटर्नल एजन्सी लावावी लागली का, याचा खुलासा भारत सरकारने करावा.
पाकिस्तानचं असं म्हणणं आहे की ज्या सगळ्या आपण ज्या तुम्ही मागेही बोललात की नदी म्हणजे इंडस वॉटर ट्रिटी सस्पेंड केल्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की ॲक्ट ऑफ वॉर थोडक्यात भारताकडून येतोय आणि त्या याच्यातच जर आता अशा मिलर वगैरेंची जर एंट्री होत असेल तर नेमकं काय केंद्र सरकार करते असं तुमचं असेसमेंट आहे?
काही गेस करता येत नाही.
भारताच्या सुरक्षेच्या दृष्टीने असं बाहेरचा व्यक्ती घेणं बरोबर म्हणजे कसं वाटतं?
हे का घेतल्या, कशासाठी घेतल्या याचा खुलासा सरकारने करावा.
पण मग सर, मिलरचा नेमका रोल म्हणजे तुम्ही जसं म्हणताय की लॉबिंग असं तुमचं म्हणणं आहे की लॉबिंग असू शकतं.
लॉबिंग करण्यासाठी त्यांना नेमणूक करण्यात आलेली आहे असं दी डॉन यांचं म्हणणं आहे. आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये युद्ध हाच एक इश्यू तिथला दिसतोय आणि त्याच्यासाठी त्यांना नेमलेलं आहे का, कारण एका बाजूला अमेरिकेचा, युनायटेड नेशन्सचा भारताने कुठल्याही परिस्थितीने कारवाई करू नये अशी असणारी भूमिका त्यांची आहे. तेव्हा लॉबिंग नेमल्या जाते तेव्हा ही परिस्थिती बदलण्यासाठी नेमल्या जाते, तेव्हा आपण नेमलाय का याचा खुलासा करावा.
सर, विषय असा आहे की जर तुम्ही म्हणत असाल लॉबिंग आहे, ॲक्ट ऑफ वॉर सारखी सिच्युएशन आहे, कुठलेच कॉन्क्रीट पावलं अजून उचलत नाही आहे केंद्र सरकार.
अजून काहीच कॉन्क्रीट पावलं उचललेली नाही.
तुम्ही मागच्याही वेळेला
ते माझ्या दृष्टीने असणारं मी आता लिहितोय की काही कॉन्क्रीट पावलं ते उचलू शकतात म्हणून, पण ही कॉन्क्रीट पावलं आहेत असं मी त्या ठिकाणी मानत नाही.
इंडियन गव्हर्नमेंटनी सगळे यूट्यूब चॅनल्स बंद केलेले आहेत, मीडिया चॅनल स्ट्रीमलाईन बंद केलेली आहे, पण मग यातूनच डॉन इंडियावर कुठेतरी प्रेशर टाकण्यासाठी जर असं काही करत असेल तर?
त्यांची ही खबर 4 दिवसापूर्वीची खबर आहे, म्हणजे बंदीच्या अगोदरची खबर आहे. म्हणजे भारत सरकारने आम्ही असताना एक एजंट नेमलेला आहे लॉबिंग करण्यासाठी, याची सुद्धा माहिती त्यांनी विरोधी पक्षाच्या नेत्यांना दिली की नाही हेही त्याच्यातलं कळायला मार्ग नाही.
मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सचा काय रोल आहे, म्हणजे काय व्हावं, म्हणजे तुमची भूमिका काय आहे तुमची?
सरकारमध्ये नसल्यामुळे काहीच सांगता येत नाही.
सर, दुसरा प्रश्न आहे, समाज कल्याण विभागानं समाज कल्याण खात्याचा जो
आम्ही परवा त्याची प्रेस कॉन्फरन्स घेतोय त्याच्यावर.
ठीक आहे, काय आहेत का अजून?
Thank you.